ग, घेऊनी हाती हात ग, भिजूया पावसात ग. घेऊनी हाती हात ग, भिजूया पावसात ग. रंग प्रीतीचा लावून घे तू गालावरती थोडा ग, भेटीसाठी आज सखे हा पाऊस झाला वेडा ग. रंग प्रीतीचा लावून घे तू गालावरती थोडा ग, भेटीसाठी आज सखे हा पाऊस झाला वेडा ग. राहू दे तुझी साथ ग, पाहू मी किती वाट ग, नको हा पक्षपात ग, भिजूया पावसात ग. नको हा पक्षपात ग, भिजूया पावसात ग. गुज प्रीतीचे सांगून जातू आतुरलेल्या कानात, भेटू भेटाया तू येऊन जाग हिरव्या हिरव्या रानात. गुज प्रीतीचे सांगून जातू आतुरलेल्या कानात, भेटाया तू येऊन जाग हिरव्या हिरव्या रानात. विरान झाली वाट ग, होईल पुढे घात ग, राहा तू काळजात ग, भिजूया पावसात ग. राहा तू काळजात ग, भिजूया पावसात ग. खुणावून साद घालती माळावरले रान तुला, घेऊन ये तू गंध प्रीतीचा मोहरलेल्या प्रीत फुला. खुणावती साद खुणावून साद घालती माळावरले रान तुला, घेऊन ये तू गंध प्रीतीचा मोहरलेल्या प्रीत फुला. सृष्टीची सावगात ग, तू माझा पारिजात ग, चिंब ही झाली रात ग, भिजूया पावसात ग. चिंब ही झाली रात ग, फिरूया पावसात ग. धन्यवाद.